नमस्कार मित्रमंडळी, आला आज हजेरी लावायला. तर आपल्या 100 दिवस आणि 100 कविता यांचा आज हा तिसरा दिवस आहे. तर आज ही कविता जेव्हा वाचत होतो तेव्हा कवितेमध्ये उल्लेख आहे नदीच्या काठी म्हणून. तर या दोन शब्दांवरून मला आठवलं की, म्हणजे आठवलं म्हणजे लक्षात आलं, म्हणजे जी माझी तिसरी चौथी जी शाळा होती ती शाळा अगदी नदीच्या काठी होती. आता ही तिसरी चौथी शाळा म्हणजे काय भानगड आहे? तर माझं शिक्षण बालवाडी एका शाळेत, म्हणजे बालवाडी गावातल्याच शाळेत झाली. एक शाळा असे तुम्हाला माहिती असेल बालवाडी. तर सोबत माझं पहिली दुसरं शिक्षण त्याच गावात पण शाळेच्या ठिकाणी झाले. नंतर तिसरी चौथी वेगळ्या शाळेत, पाचवी सहावी सातवी वेगळ्या शाळेत, आठवी नववी दहावी वेगळ्या शाळेत. असं नाही म्हटलं दहावीपर्यंत माझ्या 5 शाळा झाल्या, एक बालवाडी त्यामध्ये पकडली. तर शाळा ही तिसरी चौथी शाळा माझी एवढी छान आहे स्ट्रक्चरच्या हिशोबाने, आणि शिक्षणही खूप छान होतं तिथे. ती इतकी नदीच्या काठी आहे की पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस पडला तर सहावीच्या वर्गाला पाणी लागायचं. तर ही शाळा कशी आहे, काय आहे, त्या शाळेबद्दल मी पूर्ण माहिती तुम्हाला द्यावी अशी माझी इच्छा आहे. पण अशी इथून सांगणार नाही, तर तिथे जाऊन म्हणजे शाळेच्या ठिकाणी जाऊन म्हणजे माझी पण एक भेट होईल त्या शाळेला. नाही म्हटलं तर मी देखील तुमच्यासारखे शाळांना आता भेट देत नाही बसलो. जी गावामधली शाळा तिथे येणं जाणं होतं माझं, आणि दहावीची एक शाळा आहे तिथेही येऊन जाऊन होतं माझं. पण ही तिसरी चौथी शाळा जंगलामध्ये मस्त अशी छान ठिकाणी आहे, नदीच्या तीरी आहे, तिथे जाऊन तुम्हाला ते व्हिडिओ बनवून दाखवेल. तर माझी या शाळेची ही आठवण आहे एक, की मला माझ्या भावांना आणि आमचे जे मित्र होते, मित्रमंडळी, त्यांना पोहायला आवडायचं आणि शाळेच्या बाजूलाच नदी असल्यामुळे तिथे जाणं येणं व्हायचं. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, शनिवारी जेव्हा शाळा संपते, शाळा सुटल्यानंतर आम्हाला वेळ मिळाला तर आम्ही पोहायला जायचो. एक दिवशी आम्हाला सरांनी बघितलेलं आणि त्यांनी ओळखलं लांबूनच की हा, ही आपल्या शाळेतली पोरं आहेत. ते लगेच तिथे नाही आले, सोमवारी त्यांनी आम्हाला प्रसाद दिला. तर कविता कोणती आजची ते सांगतो तुम्हाला, कारण नदीच्या काठी हा शब्द तुम्हाला आठवला असेलच. तर ही चौथीची पहिली कविता आहे. आता या कवितेचे कवी जे आहेत त्यांचं नाव तिथे मेन्शन केले दा अ कारे. दा अ कारे म्हणजे दामोदर अच्युत कारे. हे आपल्या गोव्यामध्ये जन्माला आलेले मराठी कवी आहेत, म्हणजे गोमंतकीय मराठी कवी. यांचा जन्म 4 मार्च 1909ला झालेला आहे आणि ते समकालीन कवी आहेत बा भ बोरकर यांचे. तर बा भ बोरकर आणि हे यांच्यात चांगलं सौंदर्य होतं. यांनी दोघांनी मिळून केशवसुत यांचा अभ्यास आस्थापूर्ण म्हणजे एकदम आवडीने केलेला आहे. सोबतच जी आपली आपण पहिली कविता बघितली तर कवितेचे नाव भा. रा. तांबे यांचे देखील त्यांनी अभ्यास केलेला आहे. पुन्हा बंगाली भाषेचा अभ्यास करता यावा म्हणजे रवींद्रनाथ टागोर त्यांचा अभ्यास, यांच्या साहित्याचा अभ्यास करता यावा म्हणून आपले दामोदर अच्युत कारे यांनी बंगालीचा देखील अभ्यास केला. त्यांचं शिक्षण पोर्तुगीजमध्ये देखील भरपूर झालं, त्यामुळे त्यांना पोर्तुगीज भाषा देखील येत होती, कारण की गोव्यामध्ये त्या टायमाला पोर्तुगीज त्यांचं राज्य होतं. आणि सोबतच त्यांनी गुजराती भाषेचा देखील अभ्यास, त्यांना गुजराती भाषा देखील येत होती. केसरीचं वाचन त्यांच्या घरी व्हायचं, म्हणजे घरामध्ये एकूण जर बघितलं तर वाचन आणि शिक्षणासाठी अनुकूल असं वातावरण होतं. दामोदर अच्युत कारे यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांची आई हे 3 वर्षे ते असताना वारली आणि सोबत आणि नंतर 14 वर्ष ते झाल्यानंतर त्यांचे वडील देखील वारले. कवी दामोदर अच्युत कारे यांचं पहिलं जे काव्यसंग्रह आहे त्याचं नाव होतं नंदादीप आणि ते 1934ला प्रसिद्ध झालेलं. आणि अशा या व्यक्तींबद्दल पूर्ण अजून जी बाकीची माहिती आहे त्यांच्या येत्या काही कविता जेव्हा आपल्यासमोर येते तेव्हा देखील घेऊ आपण. ठीक आहे. 23 सप्टेंबर 1985ला अशा या एक आपल्या बालपणीच्या आठवणी देणाऱ्या कवींचं निधन झालं आणि ते गोव्यामध्येच मडगाव येथे झालं. चला तर मग आज आपण त्यांची कविता बघूया. कवितेचं नाव आहे झुळूक मी व्हावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी. या एका शब्दावरनं मला आठवलेलं ते एक आठवण माझी ताजी झालेली. तुमची कुठली ती कळवा. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी, हळू थबकत जावे कधी कानुसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट, लावणी अंगुली कळकेला हळुवार, ती फुलुनी बघावे तो व्हावे पसार, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशांतून फिरता उधळून धावा, गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर, शेतांत पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवित मखमली तरंगत जावे गात. कवी दामोदर अच्युत कारे. तर काही शब्द इथे आहेत त्यांचं बघूयात आपण. सानुली म्हणजे लहानशी, स्वैर म्हणजे मुक्तपणे, मोकळेपणे, राई, राई म्हणजे आपली खायची नाही, जिऱ्यासोबतची राई नाही, दाट झाडी, पोळी आणि रान असं होतं. ठीक आहे. काणोसा म्हणजे अंदाज, ते आपल्याला माहिती आहे. भरारी म्हणजे झेप, अंगुली म्हणजे बोट, कलिका म्हणजे कळी, लकेर धून म्हणजे आपण जे म्हणतो ना गाण्याची धून वगैरे असते ती, पाचूचे शेत म्हणजे पाचू या हिरव्या रंगाचा रत्नाप्रमाणे पाचूच्या बोटात आजकाल भरपूर लोकांचे असतात, ते तुम्हाला माहिती असेल. तर पाचू या हिरव्या रंगाच्या रत्नाप्रमाणे दिसणारे हिरवे शेप. ठीक आहे. तर आजची कविता कशी वाटली तुम्हाला, म्हणजे तुमच्या काही आठवणी जर का ताज्या तवान्या झाल्या असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा, प्रतिक्रिया तुमची कळवा आणि लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूयात. आणि जर तुम्ही ऐकत असाल तर नक्कीच मला कळवा तुम्ही. आणि जे आपल्या कवींबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय ती बघण्यासाठी तुम्ही YouTubeला भेट देऊ शकता. तर अशाच कविता आणि आपल्या लहानपणीच्या आणि बालपणीच्या आठवणी ताज्या टवटवीत तवाण्या करण्यासाठी रोज या आपल्या चॅनलवरती या आणि ऐका आपल्या junya Kavita. ठीक आहे. तर यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, फॉलो करायला विसरू नका. Instagramला देखील मी आहे आणि त्याचे सर्व युजरनेम वगैरे इथे आहेत, तर ते तुम्हाला दिसत असतील तर तुम्ही फॉलो करा मला. आणि जर तुम्ही मला ऐकत असाल तर तुम्ही माझ्या YouTube चॅनलला भेट देऊ शकता आणि तिथे तुमच्या मला तुम्ही प्रतिक्रिया कळवू शकता. तर या आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि आयुष्य सुंदर आहे ह्या अशा कवितांच्या सोबत तर नक्कीच आहे. भेटूयात उद्या. बाय.